जाणवत राहते आपल्याला, ती त्यासाठी आहे की तो विरोध म्हणून विरोध नसतो, पण तुमच्या अभिव्यक्तीवर कोणीतरी वेगळ्याच शक्ती जेव्हा काम करत असतात, अशा अघोषित आणीबाणीच्या काळात आपण वावरतोय. तुम्हाला बोलायला अत्यंत कुठलाही शब्द उच्चारायला धाडस गोळा करावं लागतंय, असं आजूबाजूला वातावरण आहे. अशा अशा वेळेस माणसांना, आणि तुमच्या पिढीचं एक वर्णन करून सांगतो, सुमित प्रसाद, सचिन खेडेकर असाल, समोर बसलेली काही नटमंडळीत, लेखक मंडळीत, आपण इतक्या मोठ्या अर्थकारणात आणि ग्लोबल कल्चरल वेगामध्ये वावरतोय की त्यामध्ये केलेलं काम आणि मिळणारं आर्थिक उत्पन्न जर निळूभाऊंचं तपासलं तर गार्गी किंवा तिची आई किंवा कुटुंबीय सांगतील की काय होतं पासबुकमध्ये उरलेलं. किती चित्रपटाच्या निर्मात्यांनी त्यांचे पैसेच दिले नाहीत किंवा कुठल्या लॉजवर त्यांची राहायची सोय केली, चांगला आहे रे मुलगा काम करतोय असं म्हणणारी माणसं. आणि त्या पद्धतीचं काम निळूभाऊंनी केलं. त्यांनी एक तो नाट्यधर्म पाळला, इतर कुठला धर्म पाळला नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कृतज्ञता याची बाळगा तुम्ही तिघांनी, आणि आपण त्याची जबाबदारी घेऊया की डॉक्टर लागू असोत की निळू फुले असोत, परेश रावल असो, नसरुद्दीन शहा असो, या माणसांनी आपल्याला एकच धागा दिलाय की रंगभूमीविषयीची कृतज्ञता कधी विसरू नका. तुम्ही चित्रपटात जा, तुम्ही सिरियलमध्ये काम करा, तुम्ही ओ टी टीमध्ये काम करा, तुम्ही इंटरनॅशनल प्रोजेक्ट्स करा, पण वारंवार रंगभूमीकडे तुम्ही आलं पाहिजे. तुम्हाला अनेकांना माहीत नसेल की परिचय संस्थेतर्फे जेव्हा कोण म्हणतं टक्का आलं तेव्हा सुरुवातीचे प्रयोग ते प्रायोगिकच नाटक होतं आणि त्याचे प्रयोग होते, निळूभाऊ त्याच्या मागे उभे राहिले, कारण त्यांना माहिती होतं की एका महत्त्वाच्या सामाजिक विषयावर हे नाटक लिहिलं गेलंय आणि मंडल आयोगाची रिॲक्शन म्हणून ते नाटक आलं होतं, कोण म्हणतं टक्का दिला, आणि निळूभाऊंनी त्यांना पाठिंबा दिला. म्हणजे नुसतेच ब्रँड अँबॅसेडर नाही, पैसे देऊ केले, त्या प्रयोगांचा आर्थिक त्यांना पाठिंबा दिला, माणसं मिळवून दिली आणि त्यांच्या पुढे मग त्याचे प्रयोग शंभर दीडशे झाले. त्यामुळे काय काय समाजात घडतंय, वाचन प्रचंड होतं, माणसं वाचणं होतं, समाजामध्ये मिसळण्याची शक्ती होती. कुठल्याही प्रकारच्या व्हॅनिटीत निळूभाऊ बसले नाहीत किंवा कुठल्याच्या लिम्युझिनमध्ये कधी आले नाहीत किंवा ते कुठल्या एसी मेकअप रूममध्ये बसले नाहीत. ते समाजाच्या मातीत राहिले, घामात राहिले, माणसांच्या सहवासात राहिले. ते स्पॉट बॉयशी जसं बोलत होते तसंच दिग्दर्शकाशी बोलत होते आणि तसंच निर्मात्याशी बोलत होते आणि तसंच प्रेक्षकांशी बोलत होते. पुन्हा पुन्हा उदाहरण देतो की ही विसंगती कॅरी करणारा माणूस किती मोठा अभिनेता असला पाहिजे की मी खलनायक आहे. म्हणजे त्यांना त्या किरण मानेची गोष्ट त्यांनी सांगितली, पण त्या किरण मानेच्या गोष्टीचे असे खूप व्हर्जन्स आहेत की गावात शूटिंगला गेलं तर बायका दूर पळायच्या निळूभाऊंना बघून, कारण मगाशी जी मागून हाक आली ती ती अत्यंत चुकीची प्रसिद्धी आहे निळूभाऊंची. आपल्याकडे त्या मीम्स आणि कुठल्या तरी नकलांच्या नावाखाली नाही, निळू फुले हा माणूस नाही, निळू फुले हा हाडाचा कलावंत आहे आणि समाजाचा कार्यकर्ता आहे. मी बेलवलकर सांस्कृतिक मंचाचे खूप आभार मानतो की त्यांनी निळू फुलेंच्या नावाने पुरस्कार ठेवला, रामनगरकरांच्या नावाने पुरस्कार ठेवला, हे खूप महत्त्वाचं आहे.
कारण ही माणसं चकचकीत आणि ग्लॅमर वर्ल्ड आणि कॉर्पोरेटमधली नव्हती, ही समाजातली रुजलेली माणसं होती आणि त्यांनी खूप मोठा विचार आपल्याला देऊन गेला. खूप गोष्टी आहेत निळूभाऊंविषयी सांगण्यासारख्या. मी मगाशी म्हणालो तसं तेंडुलकरांची निळूभाऊंबरोबरही मलाही छोटंसं काम करण्याचा एक संधी आली. माझ्या कदाचित.